भर पावसात ध्वजारोहण, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा उत्साही स्वातंत्र्य दिन सोहळा. अहिल्यानगर जिल्ह्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भर पावसातही जिल्हा मुख्यालयी शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम दिमाखात पार पडला. अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाधिकारी पंकज आशिया, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, विविध प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंचावरून जिल्हावासियांना शुभेच्छा देताना पालकमंत्री विखे पाटील यांनी राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा आढावा घेतला. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या उल्लेखनीय कामांची माहिती उपस्थितांसमोर मांडली. देशभक्तीच्या जयघोषात आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर दुमदुमून गेला. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.